पाणीपट्टी वाढ आणि जलमापन यंत्राच्या सक्तीविरोध कायम, आजरा फेडरेशनचा विरोध, राज्यव्यापी आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय. जिल्हा स्तरावर अन्यायी पाणीपट्टी वाढ आणि जलमापन यंत्राच्या सक्तीविरोधात राज्यव्यापी आंदोलन होत आहे. या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय आजरा रवळनाथ मंदिर येथे झालेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी आजरा तालुका फेडरेशनचे अध्यक्ष अल्बर्ट डिसोजा होते. यावेळी आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कॉम्रेड संपत देसाई म्हणाले, या दोन्ही प्रश्नांमधून सामान्य शेतकरी भरडला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर चारच महिन्यांपूर्वी आजरा तहसील कार्यालयावर या अन्यायी पाणीपट्टी आणि जलमापक सक्तीविरोधात मोर्चा काढत संबंधितांसमोर वास्तव मांडलं होतं. त्यावेळी वाढीव पाणीपट्टी न घेता मागील प्रमाणेच पाणीपट्टी घेण्याचा निर्णय झाला होता. तसेच तेव्हा वॉटर मीटर सक्तीलाही आमचा विरोध असल्याचं सांगितलं होतं, पण निर्णय नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या वतीनं कोल्हापूर येथे राज्यव्यापी आंदोलन होत आहे. या आंदोलनात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकरी जमणार आहेत. झळ पोहोचणाऱ्या सर्वांनी येथे सहभागी व्हावं असा प्रस्ताव मांडला. त्या सर्वांनी सहमती दिली. यावेळी सम्राट मोरे, कृष्णा भारतीय, विनय सबनीस, तानाजी देसाई, विलास नाईक, संभाजी पाटील, प्रकाश मोरुस्कर यांनी भूमिका मांडल्या. आनंद जोशीलकर, राजेंद्र कांबळे, आनंदराव कुंभार, ज्योतिबा चाळके, डॉक्टर अनिल देशपांडे, संजय भाऊ सावंत, प्रभाकर कोरवी, विजय थोरवत, दशरथ अमृते, सुरेश निर्मळे, नौशाद बुड्डेखान आदींसह शेतकरी उपस्थित होते.